ही जी आहे तुळजाभवानी प्रसन्न, हे चैत्रांगण आहे, देवघरामध्ये ठेवू शकता.
एक्झॅक्टली काय आहे? ओके.
त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी श्लोक आहेत, हे ऋतुचक्र आहे जे लहान मुलांच्या अष्टविनायक आहेत.
ओके.
हे जे आहे बॅजेस आहेत, शिवजयंती मराठी महिने आहेत.
ओके. आणि हे समोर काय पाहतोय मी एक्झॅक्टली? स्त्री आहेत, त्यांना घरातल्या घरात काय व्यवसाय करायचा असेल
तुम्ही व्यवसाय करू शकता, ह्याच्यामध्ये झिरो इन्व्हेस्टमेंट आहे.
आपल्याकडे हे ॲक्रेलिक मध्ये हे आहे आपल्याकडे गोपद्म.
हे MDF च्या स्टेन्सिल्स पट्ट्या आहेत.
ओके.
हे MDF चा 12चा सेट आहे आणि MDF मध्ये अजून स्पेशल आहे.
हळदी कुमकुमचे पावलं, ह्याच्यामध्ये दोन कमळ येतात. हे श्रीयंत्र आहे. हे आपल्याकडे शुभचिन्ह आहेत आणि रेडी टू यूज आहेत हे.
स्त्रिया आहेत, जे हाऊसवाईफ आहेत, ते घरात बसून असा काही बिझनेस करू शकतात, ते झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की आपण तुम्हाला नवीन नवीन विषय आणण्याचा प्रयत्न करतच असतो, तर यावेळेला आपण असा काही विषय घेऊन आलो आहोत, म्हणजे अशा काही स्त्रिया आहेत ते घरात बसून काही ना काही व्यवसाय करायचा प्रयत्न करतच असतात. तर त्याचप्रमाणे असे काही या दोन स्त्रिया आहेत ज्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे, ते आपल्या मुलांना सांभाळून हा व्यवसाय करत आहेत. तर ह्यांना नक्कीच सपोर्ट करा, हे आपले मराठीच आहेत. तर असे काही यांनी म्हणजे व्यवसाय अशा प्रकारचा सुरुवात केला आहे, जसं की फ्रीज मॅग्नेट झाले, ज्यांना रांगोळी काढताना आहे त्यासाठी रेडीमेड रांगोळी, असे बरेच सारे यांच्याकडे प्रोडक्ट्स पाहायला मिळतील. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ते सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी यांच्या प्रोडक्टची सुरुवात होते फक्त 25 रुपीजपासून. तर नक्कीच यांना सपोर्ट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही या ठिकाणातून रिसेलिंग सुद्धा करू शकता, जे म्हणजे घरात बसून हाऊसवाईफ जे आहेत त्यांना समजा घरात बसून काही व्यवसाय करायचा असेल तो सुद्धा व्यवसाय तुम्ही यांच्या मार्फत करू शकता. तर जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
मी नीलम धुळेकर.
मी पूनम सोनवणे,
आमच्या कंपनीचं नाव आहे वरद
ओके.
वरडी.
डिस्ट्रीब्युटर.
ओके, तर Tejasvini & Rohan vlog या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर ताई, आपल्याकडे एक्झॅक्टली हा बिझनेसचा कॉन्सेप्ट काय आहे?
आपल्याकडे रेडीमेड रांगोळी आहेत. रेडीमेड रांगोळी म्हणजे काय की ज्यांच्या धकाधकीचे ऑफिसला जाताना ज्यांना रांगोळीची खरंच आवड आहे पण काढता येत नाही त्यांच्यासाठी, पुन्हा ज्यांना काढता येत नाही त्यांच्यासाठीही आहेत.
बरोबर.
आपल्याकडे या ज्या रेडीमेड रांगोळी आहेत त्या पूर्णपणे वॉशेबल आहेत, म्हणजे त्या फक्त घेऊन देवघरात किंवा दरवाजामध्ये तुम्ही ठेवून जाऊ शकता त्या.
ओके. ओके.
आणि आपल्याकडे फ्रीज मॅग्नेट्स पण अवेलेबल आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे आणि आम्ही कस्टमाइज पण करून देऊ शकतो तुमच्या रिक्वायरमेंटनुसार.
ओके. ओके. ओके, मग दाखवायला सुरुवात करा. प्रोडक्ट्स काय काय आपल्याकडे आहेत?
नक्कीच. ही जी आहे तुळजाभवानी प्रसन्न, स्वामी समर्थ, महालक्ष्मी प्रसन्न.
ओके. हे सगळे रेडीमेड रांगोळी आहेत.
या सगळ्या रेडीमेड रांगोळ्या आहेत आणि ह्या पूर्ण वॉशेबल आहेत.
ओके, वॉशेबल
म्हणजे तुम्ही हा ओला फडका फिरवून जरी त्या साफ ठेवल्यात तरी त्याला काही होणार नाही.
लॅमिनेटेड पण आहे.
ओके, लॅमिनेटेड पण आहेत.
हो, या laminated पण आहे.
ओके, आणि ह्याच्यामध्ये स्टार्टिंग किती पासून आहे आपल्याकडे?
30 रुपीज.
30 रुपीज मध्ये. काही असे छोटे प्रोडक्ट्स पण आहेत, लहान साईज मध्ये पण आहेत. हे एक्झॅक्टली काय आहे?
हे चैत्रांगण आहे.
ओके, चैत्रांगण आहे.
हो.
आणि याच्यामध्ये साईजेस मिळून जातील?
हो, ह्याच्यामध्ये एक 2.5 by 3.5, 6 by 6 आणि 12 बाय 11ची ही मोठी रांगोळी आहे.
मोठी रांगोळी.
हो. हे शुभलाभ आहेत. ह्याच्यामध्ये सगळे आपले हिंदू शुभचिन्ह आहेत, जे की हल्लीच्या लहान मुलांना बघायला मिळत नाही. त्याचं इंट्रोडक्शन आम्ही याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर
हे जय श्रीराम, जे आपलं राम मंदिर आता नवीन जे आहे त्याचं आहे. जय जय रघुवीर समर्थ, गणगण गणाथ भोते, श्री गणेशाय नमः, अन्नपूर्णा माता, श्रीराम. आणि ह्या छोट्या रांगोळ्या आहेत. ह्याचा उपयोग आहे तो दरवाजामध्ये तुम्ही ठेवू शकता, देवघरामध्ये ठेवू शकता. आणि किंमत पण रिझनेबल आहे आणि हा तुम्ही घरी बसून व्यवसाय करू शकता. आपल्याकडे जे फ्रीज मॅग्नेटचं कलेक्शन आहे, त्याच्यामध्ये आपली मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती खूप जपलेली आहे. त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी श्लोक आहेत. त्याच्यानंतर मॉम सिरीज आहेत. त्याच्यानंतर वदनी कवळ आहे. श्री गणेशाय नमा, हे ऋतुचक्र आहे, जे लहान मुलांच्या प्रोजेक्टसाठी वापरले जातात. तर ऍज अ फ्रीज मॅग्नेट म्हणून त्याचा उपयोग केलेला आहे. आपली महाराष्ट्राची छान भगवा झेंडा आहे, ढाल तलवार, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, अष्टविनायक आहेत. अन्नपूर्णा मातेचं हे जे किचन मध्ये खूप म्हणजे लावले जातात असे मॅग्नेट्स म्हणजे अन्नपूर्णा माता. हे अन्नपूर्णा माता विथ देवीचं मॅग्नेट आहे. याच्यामध्ये कलर येईल तुम्हाला, ऑरेंज कलर येईल आणि ब्ल्यू कलर येईल. हे सरस्वती यंत्र आहे, सरस्वती पाटी. हे श्री यंत्र आहे. हे जे आहे बॅजेस आहेत. शिवजयंतीला याचा वापर केला जाईल, तर याची ऑर्डर घेतली जाईल. ह्याच्यामध्ये कस्टमायझेशन अवेलेबल आहे. हे आम्ही लग्नाची ऑर्डर घेतली होती, वरपक्ष वधूपक्ष, याची पण आम्ही कस्टमायझेशन ऑर्डर घेतो. हे जे आहे ओम भूर्भुव स्वाहा, त्याचे श्लोक सरस्वती मॅग्नेट आहे. मराठी महिने आहेत, नमस्ते शारदे आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं वक्रतुंड आहे, श्री स्वामी समर्थ आहेत. हे आपले मॉम सिरीज आहेत, चैत्रांगण आहे. हे आपलं कृष्णाचं श्लोक आहे. हे बटूचे जे मुंजेसाठी वापरले जातात, म्हणजे ह्याची आम्ही कस्टमायझेशन ऑर्डर घेतो. हे सगळ्या साईज मध्ये तुम्हाला अवेलेबल होईल.
ओके, आणि हे समोर काय पाहतोय मी एक्झॅक्टली?
हे अक्रेलिक.
ओके, सरस्वती यंत्र आहे काय? ओके, खूप सुंदर आहे. पूर्ण असं बनवून मिळेल काय तुमच्याकडनं?
आणि ह्या फ्रेम मध्ये कस्टमायझेशन पण अवेलेबल आहे. ह्या मॅग्नेट्स मध्ये तुम्हाला साईज मिळेल, तुमच्या बजेट प्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल, तुमच्या ओकेशन प्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल. जसं हवं तसं तुम्हाला ते मॅग्नेट मध्ये उतरवता येईल.
ओके, आणि जे घरात जे स्त्री आहेत त्यांना घरातल्या घरात काय व्यवसाय करायचा असेल, त्याबद्दल काही थोडंफार सांगाल?
हो, नक्कीच. हे तुम्हाला जेव्हा वेळ मिळतात 3-4 तास, ह्याच्यामध्ये तो तुम्ही व्यवसाय करू शकता. ह्याच्यामध्ये झिरो इन्व्हेस्टमेंट आहे. फक्त मला कॉल करा किंवा आम्हाला व्हॉट्सअप करा.
तुम्हाला डिटेल्स दिल्या जातील, त्या फक्त स्टेटसला ठेवा आणि व्हायरल करा बस. त्याचं जे जे काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला व्हॉट्सअपवर सांगण्यात येतील.
आणि हे फक्त झिरो इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही करू शकता घर बसल्या बसल्या. कॉलेजच्या मुली पण करू शकतात आणि लेडीज आपल्या होम मेकर ज्या आहेत त्या पण करू शकतात.
बघा, तुम्ही सुद्धा करू शकता, कारण की या सुद्धा आपला मुलांना सांभाळून हे करतायत.
हो, आणि हो.
तर
प्रत्येक स्त्रीने हे केलंच पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलंच पाहिजे.
आणि आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 25 रुपीज पासून स्टार्ट आहे.
ओके, मॅग्नेट्स मध्ये.
हो, मॅग्नेट.
आतापर्यंत तुम्ही रेडीमेड रांगोळ्या आणि फ्रीज पॅकेट बद्दल पाहिलेत. आता माझ्याकडे ॲक्रेलिकची पट्टी आणि MDF चे थोडे प्रोडक्ट्स आहेत, तर ते आपण बघूयात.
ओके.
आपल्याकडे हे ॲक्रेलिक मध्ये साईज आहे 11 बाय 3. हे आहे या देवी सर्व भूतेषु. याला आपण मागे टू टेप लावू शकतो.
ओके.
हे आपण स्टिक पण करू शकतो मंदिराच्या बाजूला वगैरे.
ओके.
हे आहे आपल्याकडे गोपद्म.
ओके.
ह्याला पण आपण मागून टू टेप लावू शकतो.
ओके.
त्याच्यामध्येच हे स्वामी समर्थ, यांना पण आपण मागून टू टेप लावू शकतो. हे आहे श्री महालक्ष्मी पावलांची भेट.
ओके.
ही आहे जय जय रघुवीर समर्थ.
ओके.
त्याला पण आपण मागून टू टेप लावू शकतो.
हे MDFच्या स्टेन्सिल्स पट्ट्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील. ह्याची बल्क ऑर्डर घेतली जाईल.
ओके.
ह्याची साईज आहे 11 बाय 2.5.
ओके.
हा MDFचेच मटेरियल MDF आहे. हा 15चा सेट आहे.
ओके.
तो तुम्हाला प्राइस व्हॉट्सअप दिला जाईल, जर आम्हाला ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप केला तर.
ओके.
हा बंच हा असा येईल, तुम्हाला पॅक करून दिला जाईल.
ओके.
हे MDF चा 12चा सेट आहे, त्याची पण प्राइस तुम्हाला दिली जाईल.
ओके.
ह्याची स्टार्टिंग प्राइस आहे फक्त 20 रुपये.
ओके, 20 पासून सुरुवात आहे.
हो, आणि MDF मध्ये अजून स्पेशल आहे ते हळदी कुंकवाचं करंड, जे की तुम्ही रिटर्न गिफ्टसाठी तुम्ही म्हणजे खूप छान ऑप्शन आहे.
आपल्याकडे पॉलिमर मध्ये पण व्हरायटी आहेत.
ओके.
हे आहेत आपल्याकडे कलर मध्ये हळदी कुमकुमचे पावलं. पावलांमध्ये हे पण आहे व्हरायटी, ही पण आहे. हा एक आपला संस्कृती सेट आहे. ह्याच्यामध्ये दोन कमळ येतात, दोन पावलं, स्वस्तिक, श्री, ओम आणि हे बाकी शुभचिन्ह आहेत. अशा प्रकारे हा एक सेट आहे. हे श्रीयंत्र आहे. ह्याच्यामध्ये दोन कलर अवेलेबल आहे. हा ऑरेंज बेस आणि एक व्हाईट बेस मध्ये पण येतो, तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे आहे बॉर्डर पट्टी, दोन प्रकारच्या आहेत, हे कमळमध्ये आणि हे आपले दिव्यांची स्वस्तिक आणि दिवा. हे आपल्याकडे शुभचिन्ह आहेत, स्वस्तिक, अष्टकमळ अशा प्रकारे हे शुभचिन्ह आहेत. हा एक सेट आहे आपल्याकडे.
पद्मजा सेट, याच्यामध्ये सेट्स ऑफ 12 किंवा सेट्स ऑफ 6 असे दोन आहेत. हा जो आहे तो मुकू कोलम सेट आहे. ह्याच्यामध्ये काय करायचंय, ह्या रांगोळ्यांमध्ये तुम्हाला फक्त कलर स्प्रेड करून त्याच्यावर हे फक्त ठेवायचे आहे बस, बाकी काही करायचं नाहीये त्याच्यामध्ये.
आणि रेडी टू यूज आहेत हे, तुम्ही वॉश पण करू शकता.
तर ताई, तुम्ही इकडची चांगल्या रीतीने माहिती सांगितलात, तुमचे काही प्रोडक्ट्स आहेत ते सगळे पूर्णपणे तुम्ही दाखवलात. तर हे जे प्रोडक्ट्स आहेत हे लोकांनी परचेस कसे करायचे एक्झॅक्टली?
परचेस करण्यासाठी तुम्हाला नंबर दिला जाईल स्क्रीनवर, तो तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स सांगितले जातील.
ओके. आणि समजा कोणाला हा बिझनेस जर करायचा असेल, घरात सुरुवात करायची असेल तर एक्झॅक्टली थोडक्यात ते सांगा ना कशा रीतीने करायचं.
नक्कीच आम्ही त्यांना सपोर्ट करू. हे झिरो इन्व्हेस्टमेंट बिझनेस करू शकता. आम्ही व्हॉट्सअपला तुम्हाला सगळे डिटेल्स विथ रेट सगळं पाठवून देऊ. ते फक्त तुम्हाला स्टेटसला ठेवायचे आणि व्हायरल करायचे. त्याच्या ऑर्डर्स आम्हाला व्हॉट्सअप करायच्या.
व्हॉट्सअप करा किंवा कॉल करून तुम्ही सांगू शकता.
ओके. आणि ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट किती तरी?
Zero investment.
Zero investment आहे ना. चालेल ताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलात आणि जे काही प्रोडक्ट्स आहेत तुम्ही आम्हाला दाखवलेत ते नक्कीच आमच्या व्ह्युअर्सपर्यंत जास्तीत जास्त पोहोचून दे आणि हे व्ह्युअर्स आमचे लवकरात लवकर परचेस करू दे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट्स नक्कीच कमेंट करून कळवा. आणि ज्या घरामध्ये जे स्त्रिया आहेत, जे हाऊसवाईफ आहेत, ते घरात बसून असा काही बिझनेस करू शकतात ते झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये, एक रुपयाचा तुम्हाला खर्च करायचा नाहीये. तर नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करा आणि असे सुंदर सुंदर प्रोडक्ट नक्कीच परचेस करा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत पुन्हा आपण येत राहील. चला तर स्वस्त राहा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुढचे नवीन विषय घेऊन. चला तर बाय बाय.